नमस्कार, मयुरीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुळ्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी 3 मुळे घेतलेले आहेत मोठे मोठे, ते आपण आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत अगोदरच. आता त्याला आपण साळून घेऊ. साळून त्याचे मुळ्या वगैरे काढून घेऊ. मयुरी चॅनलच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन रेसिपी बघत राहा. त्यासाठी नक्की फॉलो करा. तर बघू शकता मुळा असा साळून घेतलेला आहे आणि मागचा आणि पुढचा भाग चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेला आहे. बघू शकता पांढरे शुभ्र असे साळून झालेला आहे. तिघंही अशाच पद्धतीने आपण साळून आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण त्याला साळून घेऊयात. घरात जर कुणाला मुळ्याची भाजी आवडत नसेल तर नक्की आवडीने खातील अशा पद्धतीने आपण नवीन ट्रिक वापरून मुळ्याची भाजी बनवणार आहोत. साधी, सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आपण ही या पद्धतीने भाजी बनवली की सगळे आवडीने नक्कीच खातील. आणि अशा पद्धतीने तिघही मुळे आपल्याला आता साळून घ्यायचे आहेत. तिघही मुळे किसून झाले की त्याला आपण दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता पांढरा शुभ्र असा मुळा दिसतोय. खायला एक खूप चविष्ट लागणार आहे. त्याला एका पॅनमध्ये काढून त्याच्यात 2 चमचे मीठ घालून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण त्याला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होईल. त्यासाठी पाणी सुटेल आणि आपण त्याला निपळून त्याचं पाणी काढून टाकणार आहोत, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होऊन भाजी चवीला खूप छान लागेल. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मिक्सरमध्ये आपण आता अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, त्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याचे 5-6 पानं घालून घेतलेले आहेत. वाटण तयार झालेलं आहे. आता मुळ्यातला आपण 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि आता त्याचं आपण अशा पद्धतीने पाणी काढून घेणार आहोत. बघा मुळ्याला कसा पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला अजिबातच मुळा आवडत नसेल तर त्यात 1 ग्लास पाणी घालून त्यात टाकलेलं मीठ आणि त्याचा रस कमी होईल आणि मुळ्याचे टेस्ट किंवा उग्रपणा कमी व्हायला मदत होईल. आता आपण एका बाउलमध्ये ते अशा पद्धतीने निपळून निपळून काढून घेणार आहोत. सगळा मुळा आपण अशाच पद्धतीने निपळून बाउलमध्ये काढून त्याला थोडंसं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे.
आता आपण कढई ठेवलेली आहे, त्यात 2 पळी तेल घालून घेणार आहोत. त्यात अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि तयार केलेलं आता वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणाला चांगल्या तेलात तळून घेऊ. पाऊण चमचा हळद घातलेली आहे, तिला हे अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ. आणि आता मुळा आपण निपळून घेतलेला होता तो असा मोकळा मोकळा करून त्यात घालून घ्यायचा आहे. त्याला मिक्स करून एकसारखा शिजू द्यायचा आहे. त्याला अशाच पद्धतीने पाणी कमी होईल त्यातलं तोपर्यंत आपल्याला सारखं चाळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं अशाच पद्धतीने चाळून त्यात आपण 1 चमचा मीठ घातलेलं आहे, कारण आपण अगोदर मीठ घातलेलं होतं, त्यात आपण पाणी टाकून निपळून घेतलेला होता, त्यासाठी आपण आता पुन्हा मीठ घातलेलं आहे. आता चांगली कोरडी होईल तोपर्यंत चाळून घेतलेली आहे. आता 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून झाकण काढल्यानंतर बघू शकता अशी छान मोकळी मोकळी झालेली आहे, चटणीसारखी. चवीला पण खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. भाजी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. छान असा कलर आलेला आहे भाजीला. भाजी पण तेवढीच टेस्टी झालेली आहे, बघू शकता. धन्यवाद शेवटपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल. Thank you.